जय जिनेंद्र. हे हळीबीडूमधलं, जिल्हा हसन, हे त्या जागेमधलं तिसरं मंदिर आहे. आदिनाथ भगवंतांची मूर्ती इथं विराजमान आहे. सर्व असंच अशा पद्धतीनं कोरीव काम आहे. सर्व मंदिरं 950 वर्षाच्या आसपास झालेले आहेत ह्या मंदिरांना. इथं सुद्धा खडगासनातीलच मूर्ती आहे. हे मंदिरसुद्धा जैन पुरातत्व खात्याच्या ताब्यामध्ये आहे आणि सर्व देखरेख तेच बघतात. इथं पंडित आहे पूजेसाठी. सर्व असं कोरीव काम आहे. लहान मूर्ती आहे इथं आदिनाथांची. या हळीबीडूमधलं हे एकाच ठिकाणी तीन मंदिरं आहेत. तिन्ही मंदिरं साधारण 950 वर्षापूर्वीची आहेत. या भागामध्ये आपण आला तर अवश्य दर्शनासाठी या. लोकेशन आहे हळेबीडू, जिल्हा हसन, कर्नाटक. जय जिनेंद्र.